असेच दिवसामागून दिवस जात होते. आदित्य पण पूर्णपणे बरा झाला होता. थोडाफार त्रास त्याला होत होता पण आधीपेक्षा खूप रिकव्हरी त्याच्यात झाली होती. अधूनमधून ऑफिसला पण जायचा. पण ऑफिसपेक्षा त्याला त्याच्या इशिकाची काळजी असल्यामुळे तिच्यासाठी बऱ्याच वेळा घरून काम करायचा. ऑफिस आणि इशिकाची काळजी घेण्यात आदित्य कधीच हलगर्जीपणा करत नव्हता. पूर्ण मनाने दोघं व्यवस्थित हँडल करत होता. इशिकाला कधी कधी खूप त्रास होत होता. खाल्लेले तिला पचायचेच नाही. थोडंफार खाल्ले की उलटी व्हायची. त्यामुळे तिची कधी कधी खूप चिडचिड व्हायची. पण तिच्या बाळासाठी सगळं काही ती सहन करत होती. कधी कधी आदित्यला इशिकाची खूप काळजी वाटायची. तिचा त्रास त्याला पाहिला जायचा नाही. म्हणून तो डॉक्टरांना भेटून यायचा. पण डॉक्टर पण त्याला समजवायचे, प्रेग्नन्सीमध्ये असे होत असते, त्यामुळे जास्त टेन्शन तुम्ही घ्यायचे नाही. इशिकाला काही खायची इच्छा नसायची पण आदित्य तिला जबरदस्ती खाऊ घालायचा. आदित्यने इशिकाच्या काळजीसाठी एक टाइमटेबल बनवले होते. त्याप्रमाणे आदित्य तिची काळजी घ्यायचा. कधी कधी तर इशिकासाठी त्याने त्याच्या महत्त्वाच्या मीटिंग पोस्टपोन केल्या होत्या. याआधी त्याने कधीच अशा मीटिंग पोस्टपोन केल्या नव्हत्या. इशिका पण हळूहळू आदित्यला समजून घेत होती. बाळ येणार यानेच आदित्यमध्ये किती बदल झाले आहेत. जेव्हा बाळ जन्म घेऊन येईल तेव्हा आदित्यमध्ये अजून काय काय बदल पाहायला मिळतील असा ती विचार करायची. दोघांमधील सगळे गैरसमज दूर झाल्यामुळे दोघं मनमोकळेपणाने एकमेकांशी बोलायचे. सगळं काही एकमेकांसोबत शेअर करायचे. खूप हॅपी होते दोघं. इशिकाचे याआधी एवढे लाड झाले नसतील तेवढे लाड आदित्यने तिचे पुरवले होते. इशिकाची काळजी घेत असताना तो माईंकडे पण लक्ष देत होता. जेवढी इशिका त्याच्यासाठी महत्त्वाची आहे तेवढीच माई पण त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. इशिकाला नाराज नको करायला म्हणून त्याने घरातील देवघराची रूम पण ओपन केली होती. रोज देवाची पूजा करता येणार आणि रूम पण ओपन राहणार त्याचा इशिकाला खूप आनंद झाला होता. ती नित्यनियमाने देवाची पूजा करायची. पण आदित्य मात्र अजून पण देवघराच्या रूममध्ये गेला नव्हता. हळूहळू माई पण चांगला रिस्पॉन्स करायला लागली होती. आदित्य आणि इशिका दोघं कधी कधी सोबतच माईंसोबत गप्पा मारायच्या आणि त्यांच्या गप्पा ऐकून माई पण हातपाय हलवायच्या. राघव पण इशिकाची काळजी घ्यायचा. कधी कधी मस्ती पण करायचा. त्यामुळे इशिकाचा मूड पण छान राहायचा. खूप हॅपी होते सगळे. इशिका तिची काळजी घेत असताना अभ्यास पण चालू असायचा. कधी कधी आदित्य तिला कॉलेजला पण घेऊन जायचा. इशिका जोपर्यंत कॉलेज करायची तोपर्यंत आदित्य कारमध्ये बसून ऑफिस करायचा आणि इशिकाचे कॉलेज झाल्यानंतर ती त्याच्याजवळ आली की मग दोघे सोबतच घरी जायचे. असाच 1.5 महिना होऊन गेला.
आज नेहमीप्रमाणे इशिकाला लवकरच जाग आली. तिने तिचं आवरून खाली गेली आणि देवपूजा केली. पूजा झाल्यानंतर ती गार्डनमध्ये फिरत होती. सकाळी सकाळी तिला खूप फ्रेश वाटायचे. काही वेळाने ती आत आली. माईंजवळ गेली. रोजप्रमाणे माईंसोबत ती बोलत होती. माईंचा हात तिने हातात पकडला होता आणि त्यांच्या बेबीच्या गोष्टी सांगत होती. की कधी कधी बेबी मला झोपूच देत नाही. आज तिच्या गोष्टी ऐकून खूप चांगला रिस्पॉन्स करत होत्या माई. ते बघून तिला अजूनच आनंद होतो. इशिकाने पटकन माईचा हात तिच्या पोटावर ठेवला आणि चमत्कारच झाला. माईचे डोळे हलायला लागले. आता माई उठा की काय असे तिला वाटले. आनंदही तेवढाच झाला होता. आणि शेवटी माईंनी इशिकाचा हात घट्ट पकडला. इशिकाला तर एवढा आनंद झाला होता की काय करू आणि काय नाही असे तिला झाले होते. ती घाईघाईमध्ये उठून बाहेर येते आणि राघव आदित्यला शोधत असते. ते दोघं खाली नाश्ता करत होते. इशिका आनंदाच्या भरात विसरून गेली होती की तिच्या पोटात बाळ आहे म्हणून आणि ती घाईघाईमध्ये पायऱ्या उतरत येत होती. पण राघवचे लक्ष इशिकाकडे जाते आणि तो तिला आवाज देतो, वहिनी थांब. राघवचा आवाज ऐकून आदित्य पण तिकडे पाहतो आणि त्याला इशिकाची खूप काळजी वाटते. तो पटकन उठून तिच्याजवळ जातो. तिला असे उतरताना बघून त्याचे हृदयाची धडधड वाढली होती. त्या क्षणी इशिकाची खूप काळजी त्याला वाटून गेली. त्यालाच काय, राघवला पण त्याच्या वहिनीची काळजी वाटली आणि तो पण त्याच्या वहिनीजवळ जायला निघाला. आदित्यला तिच्या वागण्याचा राग आला. तो तिच्याजवळ जाऊन तिचे काहीही ऐकून न घेता तिच्यावर ओरडायला लागला. आदित्यचा वाढलेला आवाज बघून इशिका पण घाबरली. आनंदाच्या भरात ती काय करत होती हे अजून पण तिच्या लक्षात आले नव्हते. घाबरलेली असली तरी तिच्या चेहऱ्यावर अजून पण आनंद झळकत होता. पण तिला आता बोलता सुद्धा येत नव्हते एवढी ती हॅपी होती. ती काही बोलत नाहीये आणि स्माईल करते आहे हे बघून आदित्य अजूनच चिडतो आणि तो पुन्हा तिच्यावर ओरडतो. तशी ती शांत होते. शांत होताच तिच्या लक्षात आले की आनंदाच्या भरात ती कशी पळत आली आणि तिने पटकन तिच्या पोटावरून हात फिरवला. आता या क्षणी तिला सुद्धा बाळाची काळजी वाटून गेली. आदित्य रागात पण हळू आवाजात तिला विचारत होता, कुठे तोरण तोडायचे होते की कसलाही विचार न करता पळत येत होती? इशू, हे पळणे तुझ्यासाठी अजिबात चांगली गोष्ट नाहीये. या एका चुकीमुळे तुला आणि बेबीला त्रास होऊ शकतो याचा तू विचार केला आहेस का? कधी कधी किती समजूतदारपणे वागत असते आणि कधी कधी किती वेंधळेपणा तू करत असतेस. मान्य आहे तुला खूप आनंद झाला आहे, पण मग तू असे दुर्लक्ष अजिबात करायचे नाही. आता तू एकटी नाहीये, आपले बाळ पण तुझ्या पोटात आहे. निदान त्याचा तरी विचार करायचा. आदित्य तिला रागवत बोलत असतो. राघव आदित्यला शांत करत, ब्रो आता रागावून वहिनीला रडवणार का? किती बोलणार आहेस वहिनीला? आधी तिला एवढा का आनंद झाला ते तर विचार तिला. पण ती विचारायचे सोडून तू माझ्या वहिनीला रागवत आहेस. तसा आदित्य एक रागीट कटाक्ष राघववर टाकतो.
राघव, आजकाल तू तुझ्या वहिनीची बरी बाजू घ्यायला लागला आहेस. पण लक्षात ठेवा, तुम्ही दोघं लहान आहात आणि मी मोठा, त्यामुळे मी जे काही सांगेल ते मुकाट्याने ऐकायचे. आणि मी इशिकाला रागवत आहे ते तिच्या चांगल्यासाठी रागवत आहे ना? पण इथे तुला पण समजून घ्यायचे नाहीये. फक्त मी तुझ्या वहिनीला रागवतोय म्हणून तुला तुझ्या वहिनीची काळजी वाटत आहे. राघव आणि इशिका एकमेकांकडे पाहतात आणि दोघं खाली मान घालून आदित्यचे बोलणे ऐकत असतात. खरं तर आदित्यला पण इशिकाची काळजी वाटत होती म्हणून तो तिला रागवत होता. आता आदित्य पण शांत झाला आणि इशिकाकडे पाहत, बोल, एवढी का आनंदी होतीस की आनंदाच्या भरात पळत खाली येत होती? इशिका कान पकडून क्यूट फेस करून त्याला सॉरी म्हणते. तिचे ते क्यूट एक्सप्रेशन बघून आदित्य पण त्याचा राग विसरून जातो आणि प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत, यापुढे लक्ष देऊन काम करायचे, ओके? तिने पण हो म्हणून मान हलवली. बोल, काय सांगायचे होते तुला? अहो, माई डोळे उघडायचा प्रयत्न करत होत्या आणि एवढंच नाही तर त्यांनी माझा हात सुद्धा घट्ट पकडलेला. इशिका आनंदाने त्या दोघांना सांगत होती आणि तिचे बोलणे ऐकून त्या दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यांच्यासाठी हा क्षण खूप आनंदाचा होता. ते दोघं पळतच आत माईच्या रूममध्ये गेले. इशिका मात्र हळूहळू चालत त्यांच्या मागे गेली, कारण मगाशी तिला चांगलाच ओरडा पडला होता. चालत असताना तिच्या पोटावरून हात फिरवत, सॉरी माझे बाळ, मी खूप हॅपी होते आणि त्या आनंदात मी तुझ्याकडे दुर्लक्ष केले. तुला त्रास नाही ना झाला पिल्लू? आज जे काही आई वागलीस ना तशी यापुढे कधीच वागणार नाही. सॉरी पिल्लू, खूप खूप सॉरी. आदित्य आणि राघवने पण माईच्या डोळ्याची हालचाल होताना पाहिले आणि त्यांना खूप आनंद झाला. आदित्य डॉक्टरांना कॉल करतो आणि बोलावून घेतो. आदित्य आणि राघव माईच्या आजूबाजूने हात पकडून उभे असतात. तोच डॉक्टर पण येतात आणि ते माईंना चेक करतात. आजचा माईंचा रिस्पॉन्स बघून डॉक्टर आदित्य आणि राघवकडे पाहत, आपल्याला त्यांना हॉस्पिटलाइज करावे लागेल. माईंच्या रिकव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणे हा एकमेव उपाय होता. पण आदित्यला तो पटत नव्हता. कारण नितीन देशमुखला माहिती पडले तर तो सोडणार नाही याची खात्री त्याला होती. आदित्य विचार करत, डॉक्टर, ठीक आहे, तुम्ही माईंना ॲडमिट करा, पण इंडियामध्ये नाही, इंडियाच्या बाहेर. आदित्यचे बोलणे राघवला समजले होते पण इशिका मात्र गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. सरदेसाई, दुबईमध्ये माझे काही डॉक्टर्स मित्र आहे. आपण त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये पेशंटला ठेवू. ठीक आहे? डॉक्टर, तुम्हाला काय फॉर्मॅलिटीज करायच्या त्या तुम्ही करा आणि कधी माईंना तिकडे शिफ्ट करायचे ते सांगा. तोपर्यंत मी आणि राघव पण डॉक्युमेंट्सची प्रोसेस कंप्लीट करतो. बरं ठीक आहे. बरं मी निघतो, काळजी करण्याचे काहीही कारण नाहीये. मला वाटतं त्या आता लवकरच बऱ्या होतील आणि तुमच्यासोबत असतील. डॉक्टर जाताच राघव आदित्यसोबत बोलायचं होते पण इशिका वहिनी असल्यामुळे तो काही बोलत नाही. पण आदित्य जवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवत, ब्रो, तू जो काही निर्णय घेतला आहे तो योग्य घेतला आहे.
आदित्य राघवचा हात पकडत, पण अजून एक काम आहे. ते असे की माईंना तिकडे एकटे सोडता येणार नाही. त्यामुळे तुला माईंसोबत तिकडे जावे लागेल. ब्रो तू काळजी करू नकोस. मी जाईल माईंसोबत तिकडे. तू फक्त इथे राहून माझ्या वहिनीची काळजी घे. गरज आहे तिला तुझी. राघवचे बोलणे ऐकून आदित्य त्याला मिठी मारतो आणि प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत असतो. बरं वेळ नको वाया घालवायला. आपले प्रायव्हेट जेट आता कामा येईल. तू जॉनला कॉल करून सांग, तो सगळी तयारी करेल. हो ब्रो सांगतो मी. राघव जॉनला फोन करून सगळं काही सांगतो. जॉन पण तयारीला लागतो. काही तासातच सगळं काही अरेंज होते आणि राघव त्याच्या प्रायव्हेट जेटने माईंना घेऊन दुबईला जायला निघतो. एवढ्या वेळात शांत असणारी इशिका रडायला लागते. माई काही बोलत नसल्या तरी त्यांच्यासोबत इशिका किती गप्पा मारायच्या, पण आज माईंना दुबईला शिफ्ट करताना हे तिला समजताच ती खूप नाराज झाली. पण माई पूर्ण बऱ्या होतील याचा पण तिला आनंद होत होता. इशिका गॅलरीमध्ये येते आणि चेअरवर बसून विचार करत असते. डोळे तर काठोकाठ भरून आलेले होते. सगळ्या गडबडीत आदित्यचे लक्ष इशिकाकडे नव्हते. पण आता त्याला इशिकाची आठवण येते आणि तो तिला शोधत रूममध्ये येतो. तर ती त्याला रूममध्ये दिसत नाही. तो गॅलरीमध्ये येतो तर ती चेअरवर बसून विचार करण्यात मग्न होती. तो तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. तिचा चेहरा उधळीत घेऊन तिच्याकडे पाहत, इशू सॉरी गं, तुझ्या काळजीपोटी मगाशी तुझ्यावर ओरडलो मी. Sorry issue. ती काही बोलत नाहीये हे बघून तो तिच्या कपाळावर किस करतो. सॉरी ना गं इशू. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, अहो मी पण वेंधळ्यासारखी वागले. मी पण असे पळत नको होते यायला. पण मला एवढा आनंद झाला होता की तेव्हा मला काही सुचतच नव्हते. आणि प्लीज तुम्ही सॉरी नका बोलू. खरंतर मी सॉरी बोलायला हवे कारण मी चुकीचे वागले. बरं सोड तो विषय. पण यापुढे नीट लक्ष देऊन काम करायचे आणि तुझी आणि आपल्या बाळाची काळजी घ्यायची. ओके? हो अहो, मी असे काही वागणार नाही. आदित्य पटकन तिला मिठी मारतो. तिच्या पाठीवरून हात फिरवत, इशू तू जेव्हा आनंदाच्या भरात पळत खाली येत होती तेव्हा माझे हृदय जोराने धडधड करायला लागले होते. खूप घाबरलो होतो आणि त्यामुळेच मी तुझ्यावर ओरडलो. अहो तेव्हा माईंची झालेली हालचाल बघून मला खूपच आनंद झाला होता. पण आताचा आनंद अजूनच आहे की माई लवकरच ठीक होऊन आपल्यासोबत असतील. आपल्याला आणि आपल्या बाळाला माईंचे प्रेम मिळेल. इशू चल आत जाऊन झोप. असे जास्त वेळ बसायचे नाही. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि उचलून घेतो आणि आत बेडवर नीट झोपवतो. तिच्या कपाळावर किस करत, इशू आता राघव नाहीये तर मला ऑफिसमध्ये लक्ष द्यावे लागेल. पण तू काळजी करू नकोस. मी लवकरच घरी येईल. तू आराम कर. काही खायचे असेल तर मागवून घे. मी आल्यावर सोबत लंच करूया. ओके? ती पण डोळे मिचकावत ओके म्हणते.
आणि अजून एक, मी ऑफिसला गेला की तुझा स्टडी करू नकोस. तू फक्त आराम कर. माझी बायको नापास झाली तरी चालेल मला. कळतंय ना मी काय बोलतोय ते? इशिका पण त्याची खेचत, हो हो सर, तुम्ही जे जे मला सांगितले ते मला सगळं काही समजले आहे. त्यामुळे तुम्ही काहीही काळजी न करता ऑफिसला जा आणि तुमचे काम करा. आणि मी तुम्ही दिलेल्या सूचनांचे पालन करते. तिची नौटंकी बघून आदित्य हसत, एक नंबरची ड्रामेबाज आहेस तू. दोघं पण खळखळून हसतात. बरं तू आराम कर, मी माझं आवरतो. आदित्य त्याचं आवरत असतो आणि इशिका त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. आदित्य आरशातून तिच्याकडे पाहत, काय झाले स्वीटी, काय पाहतेय? अहो ते ना, बाळाला आज त्याच्या पप्पांसोबत ऑफिसला जायचे आहे असे तो मला सांगत आहे. तिचे बोलणे ऐकून आदित्य भुवया उंचावत, हो का? बाळाला यायचे आहे की बाळाच्या आईला? त्याचे बोलणे ऐकून इशिका हसायला लागते. आदित्य तिच्याजवळ जातो आणि तिच्या पोटावर किस करत, तर माझ्या बाळाच्या आईला ऑफिसला यायचे आहे. इशिका क्यूट फेस करत हम्म म्हणते. तो तिच्या नाकाला नाक घासत, ओके, तू येऊ शकतेस पण मी सांगेल तेव्हा. हो हो चालेल मला. ती आनंदाने त्याला सांगते आणि पटकन त्याला मिठी मारत त्याच्या गालावर किस करत thank you म्हणते. अहो खरंच तुम्ही मला खूप समजून घेतात. आदित्य फक्त हसत असतो, काहीही बोलत नाही. बरं चल, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघतो. तो तिच्या ओठांना स्मूच करतो आणि ऑफिसला निघून जातो. ऑफिसला येताच त्याच्या कामात बिझी होतो. त्याला माहिती होते त्याची स्वीटी आज झोपली असेल म्हणून तो तिला फोन करत नाही. पण त्याने सांगितलेल्या वेळेत तो लंच करायला घरी येतो. इशिकाने पण तो यायच्या आधी सगळं काही रूममध्ये मागवून घेतले होते. आदित्य आल्यानंतर ते दोघं मिळून जेवण करतात. आणि नंतर इशिका तिची बुक वाचत असते तर आदित्य त्याचे काम करत असतो. असंच त्यांचा दिवस निघून जातो. रात्री पण जेवण करून ते शतपावली करतात आणि रूममध्ये येतात. तोच राघवचा फोन येतो. तो तिकडे पोचला होता हे सांगायला त्याने फोन केला होता. आदित्य आणि इशिका राघव सोबत बोलत होते. माईंची काळजी घे दोघं त्याला सांगत होते. काही वेळाने ते फोन ठेवतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. आता इशिका बिनधास्तपणे त्याला मिठी मारून झोपायची. त्यामुळे आपला हिरोला खूपच भारी वाटायचे. सकाळी सकाळी इशिका लवकरच उठते. आज लवकर उठली होती म्हणून ती खाली गार्डनमध्ये जाऊन फिरत होती. तिने आधी काही वेळ प्राणायाम केला आणि नंतर ती राऊंड मारत होती. आदित्य पण आळस देऊन उठतो. बेडवर हात फिरवतो तर त्याला इशिका दिसत नाही. तो तडक उठतो आणि इशिका नावाचा जप करत तिला आवाज देत असतो. पण इकडे मॅडम खाली असल्यामुळे तिला त्याचा आवाज ऐकू येत नाही. त्याला वाटतं ती गॅलरीमध्ये असेल म्हणून तो गॅलरीमध्ये जातो पण मॅडम त्याला तिथे दिसत नाही. त्याचे लक्ष खाली जाते आणि तिचा निरागस चेहरा त्याला दिसतो आणि त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. माझी स्वीटहार्ट खाली आहे तर. मी आधी माझे आवरून घेतो तोपर्यंत स्वीटहार्ट येईल वर.
आणि तो त्याचे आवरायला जातो. इशिका पण सगळं करून वर येते. ती आत जायला आणि आदित्य वॉशरूममधून बाहेर यायला एकच वेळ होते आणि इशिका त्याच्याकडे पाहत गुड मॉर्निंग अहो म्हणते. आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या गालावर किस करत गुड मॉर्निंग स्वीटी म्हणतो. तो तिला मिठीत घेत, काय झाले स्वीटहार्ट, तू आज एवढ्या लवकर कशी उठली? ती त्याच्या चेस्टवर हात फिरवत, सहजच. सकाळी खाली राऊंड मारले ना की खूप फ्रेश वाटते आणि शांत वाटते. अगं मग एकटी जाण्यापेक्षा बाळाच्या पप्पांना पण उठवत जा, आपण सोबतच गेलो असतो ना. आता नेक्स्ट टाईम उठवते तुम्हाला. बरं चल, तुझं आवरून घे, मी फ्रूट्स घेऊन येतो. इशिका तिचं आवरायला जाते तर आदित्य खाली जातो. दोघांसाठी 4-5 प्रकारचे फ्रूट्स घेऊन तो वर येतो. इशिका नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती आणि आज केस धुतल्यामुळे तिच्या केसांमधील गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होते. आदित्य तिच्या मागे जाऊन उभा राहतो आणि तिच्या पोटाला विळखा मारून तिला मागून मिठी मारतो. त्याचा स्पर्श होताच ती शहारते. तो त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत असतो. आज त्याला तिचे खूप लाड करावेसे वाटत होते, पण तो आज स्वतःला सावरतो कारण ती आता प्रेग्नंट असल्यामुळे त्याला खूप कंट्रोल करावे लागायचे. हळूच तो तिला वळवत समोरून करतो आणि मिठीत घेतो. ती पण शांतपणे त्याच्या मिठीत उभी असते. खूप भारी वाटत होतं दोघांना. स्वीटहार्ट, चल खाऊन घे, मी आपल्यासाठी फ्रूट्स आणले आहेत, ते खाऊन घे आधी. चला. ते दोघं मिळून फ्रूट्स खात असतात. इशिका नको नको म्हणत असताना आदित्य तिला बळजबरी भरवत होता. त्याचा मूड बघून इशिका त्याचा कॉलेजबद्दल विचारते पण तो काही बोलत नाही. त्याची शांतताच सांगत होती तो तिला जाऊ देणार नाही म्हणून. कॉलेज हा विषय टाळत ती ऑफिसबद्दल विचारते. तो ओके एवढंच बोलतो आणि मॅडमचा चेहरा खुलतो. ते दोघं खाली येतात. आदित्य मी चहा ठेवते, तुम्ही घेणार का? आज खूप दिवसानंतर तिच्या हातचा चहा प्यायला मिळणार म्हणून तो हॅपी होता. काही वेळातच ती चहा बनवून घेऊन येते. दोघं मिळून चहाचा आस्वाद घेत असतात. चहा पीत न्यूजपेपर वाचत होते. असाच एक तास निघून जातो. आदित्य त्याच्या हाताने तिला बीट पराठा भरवत असतो. इशिकाची अजिबात खायची इच्छा नसते पण ती बेबीसाठी खात असते. तिला खात असताना उलटीसारखे वाटत होते म्हणून आदित्य पण तिला फोर्स करत नाही. खाऊन झाल्यानंतर ते दोघं रूममध्ये येतात. आदित्य त्याचं आवरत असतो आणि इशिका नेहमीप्रमाणे त्याच्याकडे पाहत असते. त्याचं झाल्यानंतर तो तिच्याजवळ येतो. तिच्या ओठांना स्मूच करतो. स्वीटहार्ट, आराम कर, ऑफिसला यायची घाई करू नकोस, ओके? ती पण हसून हो म्हणून मान हलवते. चल बाय, मी येतो. आणि आदित्य निघून जातो. काही वेळातच ऑफिसला पोहोचतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. इकडे गोळ्यांमुळे इशिका झोपून जाते. आदित्य पण त्याचे काम करत असतो की तोच त्याला कुणाचा तरी फोन येतो. तो कामात असल्यामुळे लक्ष न देताच फोन घेतो. पलीकडील व्यक्ती क्रूर हसत, काय करत आहे आमचे जावई बापू?
हे ऐकताच आदित्यला प्रचंड राग येतो. कारण त्याला समजले होते पलीकडील व्यक्ती नितीन देशमुख आहे म्हणून. तो रागातच टेबलवर मुठ्ठी मारून हात जोराने मारतो. चिडले वाटतं माझे जावई. पण मी तर तुम्हाला अभिनंदन करायला फोन केला होता. मला समजले की तुमच्या इथे छोटा पाहुणा येणार आहे. आम्ही तर खूप हॅपी आहोत की आम्ही आजोबा होणार आहोत म्हणून. म्हटलं विचारपूस करावी कसे आहेत माझे जावई. आदित्य दात ओठ खात नितीन देशमुखवर जोराने ओरडतो. तुझी हिंमत कशी झाली हे बोलायची? जावईबापू शांत व्हा. एवढा राग शरीरासाठी चांगला नव्हे. आता मी पण आजोबा होणार आहे या आनंदाने तुम्हाला फोन केला. एवढा तर अधिकार आहेच ना आमचा? आदित्य पुन्हा जोराने ओरडत. कुठला अधिकार? तुमचे आणि इशिकाचे नाते कधीचेच संपले आहे. मग कुठल्या नात्याने तू आजोबा होणार आहेस? आदित्य पण त्याच्यासोबत उद्धटपणे बोलत होता. आणि तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या इशू आणि माझ्या बाळाचे नाव अजिबात घेऊ नकोस. तुला काय वाटले तू असे गोड गोड बोलून मला तुझ्या जाळ्यात अडकवशील तर हा तुझा मोठा गैरसमज आहे. अरे शांत व्हा जावईबापू. मान्य आहे इशिका तुमची बायको आहे. पण ती माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे. आणि मोठ्या भावाची मुलगी म्हणजे माझी पण मुलगी. मग असे कसे म्हणता तुम्ही आमचे नाते संपले म्हणून? आणि अजून एक सांगतो तुमच्या माहितीसाठी इशिका जरी तुमची बायको असली ना तरी तिला कुणाबद्दल कधी काळजी वाटेल ते सांगता येणार नाही. आणि या काही महिन्यात तुम्ही पण अनुभव घेतला असेल की इशिका किती हळवी आहे आणि पटकन कुणावरही विश्वास ती ठेवते. हे जणू नितीन देशमुख मुद्दाहून बोलत होता. म्हणजे आदित्य थोडातरी खचेल. आदित्य हसत, असा तुमचा गैरसमज आहे देशमुख. ती जोपर्यंत तुझ्या घरी होती तेव्हाच अशी वागत होती. पण आता ती तिच्या स्वतःच्या घरी तिच्या नवऱ्यासोबत राहून खूप नवीन गोष्टी ती शिकली आहे. आणि तुम्हाला असं वाटत आहे ना की ती तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवेल तर ती येणारी वेळच सांगेल की इशिका त्याच्यावर विश्वास ठेवते की या आदित्यवर विश्वास ठेवते. अहो जावईबापू, तुम्ही तर तिला लग्न करून आताच काही महिन्यांपूर्वी घेऊन गेला होतात. पण तुम्ही हे विसरू नका की ती लहानाची मोठी माझ्या घरात झाली आहे म्हणून. आणि तुमच्यापेक्षा तिला चांगले मी ओळखून आहे. म्हणजे तू हजार वेळा मला समजावण्याचा प्रयत्न केलास ना तरी माझ्यात जरा म्हणून बदल होणार नाही. आणि इशिकाबद्दल तू जे काही एवढ्या खात्रीने बोलत आहे ना तो तुझा खूप मोठा गैरसमज आहे. आणि असे समजू नको की इशिका फक्त असा विचार नाही करत की तिचे काका चांगले आहे म्हणून. तिच्या मनात तुमच्याबद्दल असा सुद्धा विचार येतो की काकांनी किती वाईट काम केली आहे म्हणून की काही बोलत नाही आणि बोलून दाखवत नाही म्हणून समोरचा तिचा फायदा घेण्याच्या मागे असतो.
पण आता ती इशिका आदित्य सरदेसाई आहे आणि तिच्यात झालेला बदल मी स्वतः पाहिला आहे. आदित्य एवढा ओरडून त्याला सांगत होता. पण देशमुख त्याच्या मताशी ठाम होता. त्याचा पूर्ण विश्वास होता की इशिकासमोर जाऊन जरा दुःख व्यक्त केले की ती नक्कीच विरघळेल आणि तेच तर देशमुखला पाहिजे होते. त्यासाठी तो आदित्यला असे सांगत होता. जावईबापू, तुमच्याशी बोलून काही उपयोग नाही. त्यापेक्षा मी माझ्या मुलीला भेटायला जाईल उद्या. आम्ही आजोबा होणार आहोत तर तिचे लाड नको का करायला? देशमुख हे बोलताच आदित्यने जोरात ओरडत, देशमुख, हे जे वाक्य बोललास ना ते शेवटचे समज. तू इशिकाला या जन्मात तरी भेटू शकत नाही. आणि तू जर असा प्रयत्न केलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. अरे शांत व्हा जावईबापू. आता देशमुख सिरियसपणे बोलत, सरदेसाई, तू असा विचार कसा करू शकतोस की तुझ्या आयुष्यात आनंदाचे क्षण मी तुला सहजपणे अनुभवू देईल म्हणून. कदाचित तू विसरतोय की जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात आनंद आला त्यामागे दुःख पण सोबत घेऊन आला आहे. देशमुख हे बोलत असताना जोरात हसत असतो. देशमुख, तोंडाला आवर घाल. तुला वाटत असेल की तुझ्या या बोलण्याने मी खचेल, पण असे काहीही होणार नाहीये. आणि यावेळी प्रश्न माझ्या बायकोचा आणि माझ्या बाळाचा आहे. त्यांना जर तू काही केलेस ना तर तो तुझा शेवटचा दिवस असेल, लक्षात ठेव. आदित्य खूप रागात बोलून त्याचा फोन जोरात आपटतो. खूप राग आला होता त्याला. त्याने रागातच समोरच्या टेबलला लाथ मारून तो टेबल पण खाली पाडला होता. त्याच्या केसांमधून तो रागाने हात फिरवतो आणि एक दीर्घ श्वास घेऊन स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या आयुष्यात खूप वर्षानंतर आनंदाचे क्षण आले होते आणि त्याला ते अनुभवायचे होते. त्याला त्याच्या इशिकाची आणि बाळाची काळजी घ्यायची होती. काहीही करून त्यांना काहीही तो होऊ देणार नव्हता. तो रागातच त्याच्या केबिनच्या बाहेर येतो आणि त्याच्या प्रायव्हेट रूममध्ये येतो. जॉनला पण बोलावून घेतो. प्रायव्हेट रूममध्ये आदित्य तेव्हाच बोलवायचा जेव्हा काहीतरी होणार असायचे. जॉन रूममध्ये येताच आदित्य त्याला सिक्युरिटी वाढवायचा आदेश करतो. त्याच्या बंगलोबाहेर कडक पहारा करायला बऱ्याच लोकांना तिकडे तो पाठवणार होता. त्याला फक्त त्याची इशिका आणि त्याचे बाळ सुखरूप पाहायचे होते. त्यासाठी तो वाटेल त्या थराला जायलासुद्धा तयार होता. देशमुखचा एक एक मिनिटाचा हिशोब मला हवा आहे. तो काय करतो, कुठे जातो, कुणाला भेटतो त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्यायला अजून काही लोकांना आदित्यने कामाला लावले होते. जॉनला पण अंदाज येतो तो नक्कीच देशमुखमुळे आदित्य एवढी सिक्युरिटी लावायला सांगतोय. जॉन त्याच्या कामाला लागला. आदित्य तिथेच सोफ्यावर शांत बसला आणि इशिकाचा विचार करत होता. स्वीटहार्ट, माझ्यासाठी तू खूप महत्त्वाची आहेस. आदित्य तुझ्यासोबत असताना तुला काहीही होणार नाही याची खात्री मी तुला देतो. स्वीटहार्ट, जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून मी आनंदी राहायला लागलो. आनंद अनुभवायला लागलो. तू खूप लकी आहेस माझ्यासाठी आणि तुला वाचवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे स्वीटहार्ट.
तशी मनाने पण तू खूप हळवी आहेस आणि निरागस आहे. पटकन समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर तू विश्वास ठेवतेस. पण तशीही तू मला आवडतेस. तुला ज्या पद्धतीने जगायचे ना तसे तू जगू शकतेस. त्याला मी अडवणार नाही आणि आपल्या लग्नाबद्दल पण बाहेर कुठे सांगणार नाही. म्हणजे जेणेकरून तुला कुठल्या गोष्टीला सामोरे जावे लागणार नाही. तुला त्रास झालेला नाही बघवणार मला स्वीटहार्ट. तुला लहानपणापासून ज्या गोष्टी मिळाल्या नाही त्या सगळ्या गोष्टीचे लाड मला तुझे पुरवायचे आहे. तुला ज्या गोष्टीत आनंद मिळतो ते सगळं काही करायचे आहे. तो त्याच्या प्रायव्हेट रूममधून तिच्या लावलेल्या फोटोकडे पाहून बोलत होता. कुणाला न घाबरणारा आदित्य आज मनातून खचला होता. इशिकाच्या काळजीने त्याचे डोळे पाणावतात. बघूया पुढील भागात आदित्य इशिकाचे रक्षण देशमुखपासून कसं करतो. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.